बिग बॉसमधला 31वा दिवस. निकीनं अरबाजला कॅप्टन रूमच्या बाहेर काढलेलं आहे आणि अरबाजला राग अनावर झालेला आहे आणि तो बाथरूमच्या एरियामध्ये येऊन DP दादांना म्हणतोय की मला खूप वाईट वाटतंय आणि खूप राग येतोय आता. तर DP दादा म्हणतात, कंट्रोल your self bro, असं DP दादा अरबाजला म्हणतात. तुमच्या भावना कळता येतं पण पर्याय नाही, माहीत आहे का, दुसऱ्याच्या गोष्टीचं काही नाही होत. मग अरबाज म्हणतो, मला तेच ते आठवायला लागतंय की तिनं मला कॅप्टन रूमच्या बाहेर जायला सांगितलेलं आहे आणि मी बाहेरच चाललो होतो. मग मी बाथरूम साफ करतो, झाडू मारतो, माझी सगळी कामं मी व्यवस्थित करतो. मग तर ती मला असं म्हणाली की कॅप्टन के रूम में मत आते जाओ, कॅप्टन्सी रूम में मत आना, मेरी कॅप्टन्सी में प्रॉब्लम आएगा, असं ती म्हणाली. मला याचं खूप वाईट वाटलं. आणि तो अभिजित माझ्याकडं बघून वाकडं वाकडं काय चालतो आणि स्मितहास्य काय करतो आणि हळूहळू तिच्या मागं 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 जात राहतो, या सगळ्या गोष्टीचा मला राग येतो आहे, असं अरबाज म्हणतो. आणि त्याला इतका राग आलेला आहे की तो बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं पण नुकसान करतो आहे. बिग बॉसमधील प्लेटी फेकतो आहे, खुर्ची उचलून फेकतो आहे, अशा काही गोष्टी करतो आहे. मग निकी तिथं समजवायला येते तिला आणि सांगते की असं करू नको, तुला माझी गरज नाही आहे का, तू मला असा का त्रास देतोस, असं म्हणते. तेव्हा निकी भरपूर समजवण्याचा प्रयत्न करते पण अरबाज ऐकायच्या स्थितीमध्ये नसतो, तो तोडफोड करतच असतो आणि त्याला म्हणते तुला माझी गरज नाही आहे का, तू असा का वागतोस. आणि आर्या आणि अरबाज पण तसंच वागत असतात, जेणेकरून निखीला त्रास होईल असं. आणि कसं ते दोघं एकमेकासोबत फ्रेंडशिपमध्ये असल्यामुळे त्यांना एकमेकाचं वागणं थोडंसं त्रासदायक वाटते. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.